श्री स्वामी समर्थ ताई.
हो ताई, आपलं नाव काय?
मला माझं नाव शेअर करायचं नाहीये ताई.
हो ठीक आहे ताई, ठीक आहे.
हां.
आपल्याला आपलं गाव कोणतं ताई?
पुणे. पुण्यामध्ये मी नरे आंबेगावमध्ये राहते.
बरोबर, ठीक आहे. मला सांगा, तुम्हाला कोणत्या दादांचा अनुभव आलाय ताई?
अजितदादांचा.
अजितदादा म्हणजे दत्तपुत्र अजितदादा.
हो. हो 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 हो.
कोणता अनुभव आला ताई आणि दादानी कोणती सेवा तुम्हाला दिली?
मुलाचा थोडासा प्रॉब्लेम झाला होता त्याच्या मित्रासोबत. मग त्याच्यामुळे मला दादानी हनुमान बाऊचं एक सेवा दिली होती, 11 माळी जप करायला सांगितले होते आणि मारुतीला जाऊन चारमुखी दिवा लावायचं असं सांगितले होते. मग ती सेवा हवन पण केलं दादानी. मग ती सेवा पण माझी चालू आहे आणि त्याच्यात म्हणजे खूप म्हणजे खूपच त्याच्यामध्ये सगळं ओके झालंय आता, बऱ्यापैकी ओके झालंय माझ्या मुलाचं.
असं काय घडलं होतं ताई?
थोडेसे असे वाद झालते, त्याच्यामध्ये त्याच्या मित्राने त्याला फसवायचा प्रयत्न केला होता.
म्हणजे वाद म्हणजे दोन मित्रांचे, आता तुम्ही डिटेलमध्ये सांगू शकता का ताई, कशासाठी वाद झाला, का तुमच्या मुलाला अडकवण्याचा प्रयत्न केला?
दोन मित्रांचे. म्हणजे त्या वादामधलं माझ्या मुलाला काडीचंही काही माहिती नव्हतं, पण असंच तो सोबत गेला त्याच्या. मग एका मुलीचं त्यांचं काहीतरी थोडंसं प्रॉब्लेम झाला, त्याच्यामुळं मग तो काय असं त्याला रागाच्या भरात त्याचा मित्र त्याच्या दुसऱ्या मित्राला मारला. मग ते चुकून त्याच्या हातनं थोडंसं ते नाही घडायची गोष्ट घडली. मग तिथं माझा मुलगा होता आणि मग
म्हणजे साईडला थांबला होता का जवळच होता?
जवळ म्हणजे एक 5 मिनिटाच्या अंतरावर होते सगळे.
बर, ठीक. हां हां,
ते दोघं एकत्र वेगळ्या ठिकाणी होते, हा वेगळीकडे होता, पण जरा मोठाच जरा प्रॉब्लेम झालता.
बर बर, आलं लक्षात. हां बरोबर आहे.
हा, मग त्याच्यातून
मग ते घटना जेव्हा घडली तेव्हा मुलगा तुमचा शेजारीच होता 5 मिनिटाच्या अंतरावर. ते दृश्य बघून तो घाबरला, बरोबर आहे?
हो हो हो, खूप घाबरला, खूप घाबरला. म्हणजे कारण त्याला असं कल्पना पण नव्हती की ते तिघही मित्र एकत्र जाताना असं काही घडलं असं ते तिघांनाही काहीच माहिती नव्हतं. आणि ते एकाएकी त्यांच्या म्हणजे त्याच्या मित्राकडून ती घडली, ह्याला ते बघण्यात आलं आणि मग ते मित्रासोबत नको व्हायची गोष्ट झाली. हा,
आणि त्यामुळं ते दृश्य बघून हा घाबरला. मग घाबरल्यानंतर तो तिथं थांबला का घरी आला ताई?
खूप घाबरला. नाही, त्या घरी आला, घरी आला, घरी आला रात्री, मग जेवला नाही.
बर.
मग मी त्याला सकाळी बोलले, काय तू जेवला नाहीस काय नाहीस. मग सांगितलं असं असं माझ्या मित्राचं एक प्रॉब्लेम झाला एवढं मोठं, त्याच्यामुळे मला खूप भीती वाटायला लागली.
मग नंतर तो कुठं कुठं गेला सांगा?
आम्हालाच सांगितलं.
तुम्हाला सांगितलं.
हो हो.
मग पुढची कार्यवाही तुम्ही काय केला तो घाबरल्यानंतर?
मग आम्ही पोलिसांकडे गेलो, त्यांचे सल्ला घेतलो, मग ते हे केले. मग तेव्हा पण मी खूप घाबरले होते. मग मला एकदम मला अजितदादांचं, मी खूप म्हणजे अजितदादांकडनं बरेचसे सल्ले घेतले मला.
मला इमर्जन्सी कॉलला मला नंबर आला तुमच्या मुलीचा आणि असं असं झालेलं आहे, आम्ही खूप घाबरलेलो आहोत, भाऊ पण खूप घाबरलेला आहे ताई, आणि मला इमर्जन्सी दादांचा कॉल जोडून द्या.
हो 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 हो
मग ठीक आहे मला म्हटलं, कारण हा प्रसंग असतो ना ताई.
हो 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 हो. नाही म्हणजे आम्ही खरंच खूपच अडचणीत होतो तेव्हा.
हो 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 हो, खूप म्हणजे असा प्रसंग म्हणजे कसं काय काही होऊ शकतं ना ताई, काही होऊ, कसं चोर सोडून संन्यासाला शिक्षा होते.
हो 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 हो. मग नाही ना, तेच त्याच्यामुळेच आम्ही घाबरलो होतो. कारण इथं कसं आहे म्हणजे इथं खऱ्याला न्याय मिळण्यासारखं तर आता तर आताची दुनिया तर नाहीच आहे.
नाही नाहीये, कलियुग आहे आता हे.
हो, त्याच्यामुळे जास्त मला भीती होती.
हो हो, टेन्शन येणार घेऊ.
आणि दादांवर माझा खूप विश्वास आहे आणि कडेपर्यंत राहील. दादांची सेवा खूप छान दादांनी मला दिलं.
हो. मला आता तुम्ही आणखीन एक गोष्ट सांगा ताई, आता जे वातावरण तुमच्या पुण्यामध्ये आहे
हां हां.
त्या वातावरणाचा आणि दादांचा काय जवळपास संबंध आहे का?
नाही नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही.
असं काहीतरी चर्चा आम्हाला ऐकायला येते, भोंदूबाबा वगैरे, तसं तुम्हाला असं काय वाटतं का?
नाही नाही नाही, 120% अशी काहीच गोष्ट नाहीये. दादांची सेवा खूप छान आहे आणि दादा खूप मदत करतात सगळ्यांना.
जे इमर्जन्सी कॉल ते घेतात आणि त्याला पण तुमचा मुलगा बाहेर पडला तरी त्या पोलिसांच्या कट्यातून, ही लाख मोलाची गोष्ट आहे.
हो हो हो. लाख मोलाची म्हणजे रविवारी तो गेला म्हणजे जो आहे ते सगळं सांगायला. आणि दादानी मला रविवारी एक मेन महत्वाची गोष्ट म्हणजे रविवारी दादा म्हणले रविवारी शक्यतो चौकीत नाही येणार नाही, पण तुमचा मुलगा 100% घरी येणार संध्याकाळी.
हो हो हो.
तसं माझा मुलगा संध्याकाळी 11 वाजता दादानी मला टाइम दिला, 11 वाजता तो माझ्या घरी होता.
आणि तुमचा मुलगा स्वतःहून जाऊन तिथे पोलीस स्टेशनला त्यानं सांगितलं प्रामाणिकपणानं, हे पण महत्वाचं आहे ताई.
हो हो हो, सगळं. आणि दुसरी एक महत्वाची गोष्ट, आम्ही तर आहेच दत्त म्हणजे दादा तर दत्तपुत्र आहेतच आहेत, आम्ही पण आहोत. आणि तिथं गेल्यानंतर चौकीत दत्त महाराजांची एवढी मोठी मूर्ती की तुम्ही खूप मोठी मूर्ती पण, आणि ज्या मॅडमच्या हातात त्याची केस गेली आणि ते मॅडम पण दत्त भक्तच होते.
छान छान ताई, वा
सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे माझ्यासाठी बरं का.
किती छान, जे तुमच्या मागे उभे राहिले.
हो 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 हो.
हो हो हो. ताई, इतर महिला सेवेकरी किंवा पुरुष सेवेकरी आहेत त्यांना तुम्ही काय सांगू शकाल?
हा. खूप म्हणजे माझ्या मते तर म्हणणं माझं असं आहे की त्यांनी दादांकडनं सेवा घ्यावी आणि त्याचा चांगला अनुभव घेऊन त्यांनी त्यांच्या जीवनात खूप सगळ्या गोष्टी चांगलं करू शकतं आणि घडू शकतं पण.
म्हणजे काही महिला समजा काही क्वचित एक आता तुम्हाला मागचं एखादं प्रकरण ऐकायला माहित असेल मार्चमध्ये, असं काही जण बदनामी करण्याचा प्रयत्न करतात नाहक, तर तुम्हाला काय वाटतं?
हा. नाही, ते चुकीचं, बदनामी करणं हे चुकीचं आहे, मला नाही योग्य वाटत ते.
म्हणजे तुम्हाला प्रत्यक्ष अनुभव आला म्हणूनच तुम्ही शेअर करता ना ताई?
हो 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 हो. मला खरोखर इतकं छान अनुभव आले की मी आता खरंच कसं व्यक्त करू, मला हेच करू शकत नाही.
म्हणजे तुम्हाला भावना व्यक्त करता येईना, बोलता सुद्धा तुम्हाला येईना, इतका आनंद तुम्हाला झाला कारण तुमच्या मुलासमोर भविष्य पडलेलं आहे.
हो हो हो. हो हो.
हो, आणि त्यातून तो सही सलामत सुटला. हे किती छान अनुभव आहे तुम्ही.
खूप छान. आणि एकदाही त्याला चौकीत जाण्याची वेळ आली नाही आणि दादांनी मला सांगितलं तो कधी जाणारही नाहीये आणि त्याची सेवा चालूच ठेवा म्हणलं, त्याला कुठल्याच गोष्टीचं काहीच होणार नाही असं मला दादांनी सांगितलं होतं.
आणि मग किती छान ताई. मग अजून काय पाहिजे तुम्हाला ताई? अजून याच्यापेक्षा काय पाहिजे सांगा दादांच्याकडून तुम्हाला?
नाही, खूपच दादांचा मला खूप छान अनुभव आला आहे आणि सगळ्या ताई दादांनी पण दादांकडनं सल्ला घेऊन करणं हे खूप चांगली गोष्ट आहे. आताच्या कलियुगामध्ये तर आता आणि आमच्या घरात आम्ही सगळेच म्हणजे मी जरा काहीतरी झालं तर मी दादांना पहिला फोन करते. माझ्याकडनं नाही जमलं तरी मी बहिणीला सांगते तू करून दादांना विचार, काहीतरी घे त्यांच्याकडनं आपल्याला सेवा विचारून बघ.
हो हो हो.
आमची बहिणींचं आमचं असतं.
बघितलं ना ताई, पहिल्या दिवशी तुमच्या मुलीने जेव्हा कॉल केला ना तेव्हा ती खूप घाबरलेली होती, ते खूप म्हणजे खूप.
हो हो हो.
आणि आज तुम्हाला भावना व्यक्त करता येईना, तुमचा मुलगा घरी आहे, कसलाच त्रास नाही.
हो हो हो.
खूप छान अनुभव ते, खूप छान अनुभव.
हो हो. खूप छान.
पण येणारा जो प्रवाह आहे त्या प्रवाहात म्हणजे आता तुमचं पुण्यातलं वातावरण तुमच्या लक्षात आलं असेल,
हो. हां. हो हो हो.
मग असं काय दादाबद्दल तुम्हाला वाटतं का?
नाही नाही.
नाही ना, कारण असं काय करतच नाही दादा, फक्त प्रामाणिकपणानं तोडगे टाकतात आणि सेवा देतात, एवढ्याशी फक्त आपलं मतलब आहे.
नाही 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 दादा. हो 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 हो.
बरोबर आहे ना? अजून काही तुम्हाला बोलायचंय?
नाही नाही. दादा म्हणजे खूप आभारी आहे मी दादांना आणि मला खूप छान अनुभव आला दादांकडून.
हो ताई, हो ठीक आहे.
हो.
मुलगा तुमचा बोलला असता तर छान झालं असतं.
देते ना ताई, देते देते.
हो द्या ना.
हां
हॅलो
हां हां, एक मिनिट एक मिनिट. एक मिनिट.
hello hello hello
हा, एक मिनिट एक मिनिट. अनुभव.
हॅलो.
हा.
हॅलो.
हा बा, नाव काय तुझं?
दीपक बनकर.
हो, आता कसं वाटतंय बा तुला? तुझी भीती गेली ना?
हा, म्हणजे भीती गेली तशी नाही का.
हा
स्टार्टिंगला मला नाही का असं नाही का झोप पण येत नव्हतं नाही का, झोपताना पण नाही का असं भीती वाटत होतं त्याविषयी.
हो, बरोबर आहे. किती मोठं टेन्शन होतं बाळ ते.
हम्म.
आता टेन्शन फ्री राहा. लक्षात आलं का?
हो हो.
एक गोष्ट लक्षात ठेव, नेहमी सत्याचा विजयी होतो.
हो, ते तर आहेच.
हा, मग आता बरं वाटते ना? पण तुझ्यासाठी तुझ्या आईनं, बहिणीनं, मावशीनं किती धडपड केली, इमर्जन्सी कॉल दादांचा घेतला, दादांनी सेवा दिली आणि आता तू सही सलामत आहे. तुझ्यापेक्षा आम्हाला पण जास्त आनंद झाला, कारण आमच्या पण अजून सेवा दिली, दादांनी सेवा दिली, लक्षात आहे ना? तेव्हा आता तू दादांच्या भरोश्यावर निर्धास्त राहू शकतो.
हो हो, ते तर आहे. हो हो.
हो, ठीक आहे, धन्यवाद.
हम्म.
आम्ही तुमचा अनुभव शेअर करतो.
हो, धन्यवाद.
ठीक आहे.